मुखेड नगर परिषद निवडणूक प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून विविध पक्षांच्या वतीनं उमेदवारांकडून शहरातील सर्व प्रभागामध्ये मतदारांच्या घरी गाठीभेटी दौरे सुरू असल्याचं दिसून येत आहे. असाच दौरा दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर सौ दीपाली श्रावण रॅपनवाड यांनी मुखेड शहरातील प्रभाग क्रमांक चार तीन दोन यामध्ये डोर टू डोर मतदारांच्या घरी गाठीभेटी दौरे सुरू केले असून डॉक्टर दीपाली रॅपनवाड यांना मतदारांचा चांगला पाठिंबा मिळत असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. तर दुसरीकडे मुखेड शहराच्या विकासासाठी मतदारांनी येत्या दोन तारखेला काँग्रेसच्या पंजा या निशाणीवर मतदान करून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर सौ दीपाली श्रावण रॅपनवाड यांना आणि शहरातील सर्व प्रभागातील काँग्रेसच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं असं आवाहन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर सौ दीपाली श्रावण रॅपनवाड यांनी केलं आहे. टीव्ही सह्याद्री न्यूजसाठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी डॉक्टर दीपाली श्रावण रापणवाड, भारतीय राष्ट्रीय राष्ट्रीय काँग्रेसकडून मुखेड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहे. मतदान हा संविधानानं दिलेला फार मोठा अधिकार आहे. आम्हाला निश्चितच ही आशा आहे की मतदार त्याचा सदुपयोग करतील. मतदारांना एकच आवाहन करीन की क्षणिक आमिषांना बळी पडून तुम्ही नंतरच्या येणाऱ्या पुढच्या पा भविष्यातल्या पाच वर्ष किंवा दहा वर्ष, जसं आता आठ वर्षापासून निवडणुका झालेल्या नाहीत, अशा या अवघड काळामध्ये तुम्ही नंतर पश्चाताप करण्याच्या ऐवजी आता जो तुम्हाला वोटचा पॉवर मिळतोय त्याचा यूज करा आणि काँग्रेसच्या मत सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून.